नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आणि मित्रांनो, मार्गशीर्ष असल्याकारणाने आपण chicken बनवलं नव्हतं खूप दिवस, तर आपण आज chicken बनवणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण इकडे chicken मस्तपैकी साफ करून घेतलेलं आहे. आता आपण chicken मॅग्नेटसाठी आपण हळद टाकणार आहोत, मीठ आणि लाल मिरची पावडर आणि एव्हरेस्टचा chicken masala आणि एक आपण अंड पण त्याच्यामध्ये फोडून टाकणार आहोत. चल चला तर आपण पहिला आपण मॅग्नेट करून घेऊयात. पहिले मित्रांनो आपण हळद टाकूयात, त्याच्यानंतर लाल पावडर, मीठ चवीनुसार, मित्रांनो एव्हरेस्टचा chicken masala, आणि अंडा फोडून टाकणार आहोत आपण. त्यानंतर मित्रांनो हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. सर्व मिक्स झालं पाहिजे, मसाला त्याला लागला पाहिजे चिकनला. तर आपण हे पूर्णपणे मिक्स करून घेणार आहोत. मित्रांनो chicken मॅग्नेट करून झालं आहे आपलं. आपण याला दहा पंधरा मिनटासाठी चांगलं ठेवून देऊयात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण साहित्य एक टोमॅटो घेतला आहे, कांदा घेतला एक आणि लसूण आहे तीन चार पाकळ्या आणि इकडे आलं घेतलं आहे. आणि आपण आज टोपामध्येच बनवणार आहोत chicken. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो आपण पहिला आपण तेल गरम करणार आहोत. तर आपण तेल टाकूया पहिलं त्याच्यामध्ये. पण मित्रांनो तेल गरम करूयात. मित्रांनो तेल गरम झालं आहे आणि आपण पहिले लसूण टाकले, त्यानंतर आलं आपण टाकतोय. मस्तपैकी मित्रांनो आपण आता टाकणार आहोत कांदा. कांदा चांगला परतून घेणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता कांदा आपला चांगल्यापैकी भाजला आहे, ब्राऊन झाला आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो पण मस्तपैकी आपण फ्राय करून घेणार आहोत. टोमॅटो आपण थोडा वेळ फ्राय करायला ठेवणार आहोत मित्रांनो. आता मित्रांनो याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत थोडी आणि लाल मिरची पावडर टाकणार आहोत आणि थोडं मीठ टाकणार आहोत. त्यानंतर आपण थोडं एकजीव करून घेणार आहोत. त्यानंतर मित्रांनो हा पण घरीच बनवलेला कांदा आणि खोबऱ्याचा मसाला आहे, गोडा मसाला ज्याला आपण म्हणतो, तो आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत थोडा. त्याची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर आपण कधीतरी बनवूच. तर हा आपण त्याच्यामध्ये थोडा ॲड करून घेऊया. मित्रांनो बघू शकता तुम्ही, आपण मसाला टाकतो त्याच्यामध्ये थोडं. मित्रांनो मसाला खाली चिक लागू नये म्हणून आपण थोडं पाणी ओतूया त्याच्यामध्ये, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मसाल्याला कसा कलर आला आहे इकडे.
आणि मित्रांनो, मसाल्याला तेल सुटेपर्यंत तुम्ही हा मसाला पूर्णपणे चांगला भाजला पाहिजे, तरच त्याला टेस्ट लागणार आहे. मसाला थोडा वेळ आपण असाच ठेवून देऊयात त्याला सु तेल सुटेपर्यंत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये chicken ॲड करणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता मसाल्याला आपला तेल सुटला आहे आणि आपण आता त्याच्यामध्ये chicken ॲड करणार आहोत. आपण हे मगाशी मॅग्नेट केलेलं chicken ठेवलं होतं ते आपण आता त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि मित्रांनो, एक गोष्ट, याच्यामध्ये आपण पाणी नाही घालणार आहोत, आपण वाफेवरच याला थोडं शिजवून देणार आहोत. मित्रांनो, याला आपण वाफेवरती थोडं शिजवून देणार आहोत. इथे आपण हे आता प्लेट ठेवूया याच्यावरती, त्याच्यावरती आपण थोडं पाणी ठेवणार आहोत वरती. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आपलं chicken शिजलं आहे. आपण थोडं त्याच्यामध्ये आता पाणी ॲड करूयात.
तर फायनली मित्रांनो आपण आता chicken आपलं रेडी झालं आहे. आपण त्याच्यामध्ये आता कोथिंबीर ॲड करूयात. कोथिंबीर ॲड केल्यानंतर थोडा टाईम आपण झाकून ठेवूयात. मित्रांनो बघू शकता आपलं chicken आता रेडी झालेलं आहे, एकदम कलर पण मस्त आला आहे. थोड्याच वेळात आता आपण टेस्ट करून बघू.